सातारा जिल्ह्यातील सद्गुरू श्री जयराम स्वामी वडगावकर महाराज यांचा पालखी सोहळा शेकडो वर्षांपासून पंढरीस आषाढी सोहळ्यासाठी येत आहे. आजही शेकडो वर्षांची परंपरा ते जपत आहेत. परंतु शासनाचे या पालखी सोहळ्याकडे दुर्लक्षच आहे. मानाच्या ठराविक पालख्यांशिवाय बाकीच्या पालख्यांकडे शासन दुर्लक्षच करते आहे, असा आरोप मठाधिपती ह.ब.प. विठ्ठल स्वामी महाराज यांनी केला आहे. यावेळी बोलताना पुढे ते काय म्हणाले ते पहा.
रामकृष्ण हरी. मानाच्या 10 पालखीच्या यादीमध्ये सद्गुरू जयराम स्वामी महाराज पालखी सोहळा व अन्य संतांचे जुने पालखी सोहळे नाव नोंद न केल्याबद्दल सरकारचा मी पहिल्यांदा निषेध करतो. महाराष्ट्राच्या संतभूमीमध्ये संत जयराम स्वामी महाराज वडगावकर यांचा पालखी सोहळा गेले सुमारे 200 वर्षापासून पंढरपूरकडे वाटचाल करतोय. आजही कासारघाटावर महिन्याची वारी परंपरा आम्ही सांभाळतो. पण मानाच्या 10 पालख्या करता करता ते संत मानाचे आहेत, तर इतर संत मानाचे काय नाही. तर आपण जर तसं बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जयराम स्वामी महाराजांचं महाराष्ट्रामध्ये फार मोठं सांप्रदायिक कार्य आहे. वारकरी संप्रदायाबरोबर समर्थ संप्रदाय, शैव संप्रदाय ह्या संप्रदायामध्ये जयराम स्वामींचा उल्लेख आवडतो. जयराम स्वामी महाराजांचा पालखी सोहळ्याचं वर्णन तर करत असताना पूर्वी जयराम स्वामी महाराजांचा पालखीच्या बरोबर चंद्र आणि सूर्याचे निशाणे गेल्याशिवाय पांडुरंगाचा रथ सुद्धा हलत नव्हता. इतका मोठा मान आमच्या संस्थांना होता. काळाच्या ओघामध्ये 10 मानाच्या पालख्या सरकारनं नोंद केल्या, पण जयराम स्वामी सारख्या संतांची पालखी नोंद न केल्यामुळं आम्हाला कुठल्याही शासकीय बैठकीला ना आमच्या कुठल्याही अडचणीला आम्हाला शासन बोलवत नाही. आमच्यासाठी खंतजनक बाब आहे. तसं जर म्हणायला गेलं तर वारकरी संप्रदायामध्ये जयराम स्वामी महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज, संत बहिणाबाई, अनेक त्या काळातील दिग्गज संतांशी जयराम स्वामींचा संबंध होता. मग आज जयराम स्वामींना महाराष्ट्र शासन म्हणजे एक अतिशय हीन दर्जाची वागणूक संतांना देत आहे सातारा जिल्ह्यातील. त्याबद्दल तीव्र शब्दामध्ये मी त्यांचा निषेध करतो. भविष्यामध्ये जर संतांच्या बाबतीमध्ये एकाला मान आणि एकाला अपमान हे जर सरकार करत असेल तर ह्या गोष्टीचा विचार मान्य शासनाने करावा आणि सर्व संतांना न्याय आणि त्यामध्ये जयराम स्वामी महाराज सारख्या जुन्या संतांना न्याय शासनाने द्यावा ही कळकळीची विनंती. महाराष्ट्र शासनाच्या 10 पालखी सोहळ्यांच्या यादीमध्ये सातारा जिल्ह्यातील संतांच्यावर अन्याय झाला, त्या लढ्यासाठी श्री सद्गुरू जयराम स्वामी महाराजांचा पालखी सोहळा, श्री मच्छिंद्रनाथ महाराजांचा पालखी सोहळा, गाडगेनाथ महाराजांचा पालखी सोहळा, संत शेकोबादादा यांचा पालखी सोहळा व सध्यास्थित नवीन ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांचा पालखी सोहळा, सेवागिरी महाराजांचा पालखी सोहळा व संत सकू यांचा पालखी सोहळा, या पालखी सोहळ्यांच्या वतीनं सातारा जिल्ह्यातील संतांची नोंद शासन दरबार यासाठी कराड तहसीलदार कार्यालय ते सोमवारी 16/6/2025 रोजी दुपारी ठीक 4 वाजता मी उपोषणाला बसत आहेत. मी येतोय, तुम्ही या. आणि वारकऱ्यांना विनंती आहे की हा सातारा जिल्ह्याचा अस्मितेचा लढा आहे. सर्व वारकऱ्यांनी तहसीलदार कार्यालय येथे जमावे. रामकृष्ण हरी, जय हिंद, जय महाराष्ट्र.